जळगाव येथील लाचखोर हवालदारासह तिघांची होणार चौकशी. कारण असे की काही दिवसांपूर्वी कौटुंबिक हिंसाचाराची तक्रार दाखल असल्याचं सांगून वरिष्ठांना अहवाल पाठवण्यासाठी वीस हजार रुपयांची लाच घेताना पोलीस कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली होती. यामध्ये शहर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार रवींद्र प्रभाकर सोनार वय शेहेचाळीस व पोलीस नाईक धनराज नारायण निकुंभ या दोघांना तपासात मदत करण्याच्या नावाखाली वीस हजार रुपयांची लाच मागितलेली होती. या प्रकरणात तक्रारदार हे केंद्रीय अर्धसैनिक बलमध्ये कॉन्स्टेबल आहे, म्हणजेच एक पोलीसवाला दुसऱ्या पोलीसवाल्याला देखील लाच मागू शकतो. तसेच पती पत्नीच्या कौटुंबिक वादामुळे त्यांच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो तपास योग्य ते मदत व्हावी, वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल पाठवण्यासाठी शहर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार रवींद्र सोनार, धनराज निकुंभ यांच्यामार्फत पन्नास हजार रुपयांची मागणी करण्यात आली होती. तर जोडीत वीस हजार रुपयांमध्ये व्यवहार ठरला. त्यानुसार अकरा एप्रिल रोजी रात्री सोनारी याला वीस हजार रुपये लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी शनिवारी न्यायालयात हजर हजर केले असताना दोघांना चौदा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सहकारी वकील निलेश चौधरी यांनी काम पाहिले. तसेच लाचखोरे कोणाचा संबंध, लाचखोरीमध्ये कोणाचा संबंध चौकशी होणार. ज्या गुन्ह्यात मदत करण्यासाठी सोनार निकम या दोघांनी लाच मागितली आहे त्या गुन्ह्याची दोघांच्याही काहीही संबंध नाही. तपास अधिकारी तिसराच कर्मचारी आहे, त्यामुळे लाचखोर दोघे तपास अधिकारी या तिघांची समोरासमोर चौकशी करणे आवश्यक असल्याचा मुद्दा एसीबीने न्यायालयासमोर मांडला होता. तसेच गुन्ह्याशी संबंध नसताना दोघांनी कोणासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरनं लाच मागितली, यात आणखी कोणाकोणाचा संबंध आहे याची सखोल चौकशी करावी लागणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.